तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आम्ही फायर स्टेशनमध्ये जागतिक महिला दिन कसा साजरा केला हे पाहणार आहात. तर इथे आम्ही रांगोळी काढतोय आणि डेकोरेशनसुद्धा करणार आहोत. तर तुम्हाला पुढे दिसेलच आम्ही कशी रांगोळी काढली, कसं डेकोरेशन केलं आहे. तर दुपारीच आम्ही सगळे जमलो होतो डेकोरेशन आणि रांगोळी काढण्यासाठी. तरी फायनली आमची रांगोळी काढून तयार झाली आहे. तर खूपच एन्जॉय केला आम्ही हा दिवस. कोणकोणते गेम खेळलो, किती मजा केली ते या व्हिडिओमध्ये दिसेलच.
सुरुवात करायची का कार्यक्रमाला? हॅलो, सगळ्यांना विचारते, सुरुवात करायची का? अरे हो, बोला की. आवाज तरी येऊ द्या. तरी सर्वांना महिला दिनाच्या खूप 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 शुभेच्छा.
जागतिक महिला दिनानिमित्त मी माझ्या बहिणीसाठी दोन वर्षापूर्वी लिहिलेल्या थोड्याशा ओळी आहेत. आज माझी बहीण नाही आहे, पण तुम्ही सर्वजण माझ्या बहिणीच आहात, त्यामुळे मी तुम्हा सर्वांना आज थोडेसे शब्द ऐकवत आहे. तू अशी औदुंबरेच्या ठाईसारखी. आता मी तूच्या ऐवजी तुम्हाला सर्वांना उद्देशून बोलते. तुम्ही अशा औदुंबराच्या ठाईसारख्या निश्चल निग्रही, कधी कधी अवखळ आग्रही, सोसाट्याच्या वाऱ्यातही पानोपानी सळसळत आणि खळखळ हसणाऱ्या, पावसाच्या धारांना अंगाखांद्यावर खेळवत त्या निसटल्यानंतरही त्यांच्यातील ओलावा पकडून जपून अख्ख्या झाडाला बहरवून टाकणाऱ्या, तुम्ही अशा रणरणत्या उन्हातही आधाराला आलेल्या, सावली देणाऱ्या, कधी गर्भारशी कधी माहेरवाशी, कधी कोमल कामिनी कधी सौदामिनी, कधी मुग्ध प्रणयिनी कधी स्तब्ध योगिनी, तुम्ही अशा तुम्ही अशा उत्स्फूर्त गान लते सुरातून तालातून लयीतल्या ज्वालातून फुलणाऱ्या आणि फुलवणाऱ्या, तुम्ही अशा रमणीय ललिता कामिनी कांता, मधुमनीषी मधुमिता, स्वप्नाळू तरीही स्वयंसिद्धा आणि त्यागातही तळपणाऱ्या कान्हाच्या राधा, तुम्ही अशा तुम्ही अशा. माझ्या सर्व प्रेमळ मैत्रिणींना आणि लेकींना, सुनांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि साऱ्यांच्या कर्तृत्वाला मनापासून सलाम. अजून थोडंसं तुम्हाला जागतिक महिला दिन म्हणजे तुम्हाला सर्वांना माहिती आहे का? आपण आज जागतिक महिला दिन का साजरा करतोय हे कोणाला माहिती आहे? माहिती आहे का कोणाला जागतिक महिला दिन का साजरा करतात? नाही, कुणालाच माहित नाही. माहिती आहे? बोला.
काय इंटरनॅशनल इंटरनॅशनल वुमन्स डे असोसिएशनने आठ मार्च हा महिला दिन म्हणून सेलिब्रेट करायचं घोषित केलेला आहे.
म्हणजे जागतिक महिला दिन का? बरोबर.
रुमानिया ही अ, फ्रान्समधली जी एक कार्यकर्ती होती, तिने त्यावेळेस महिलांसाठी एक उठाव तयार केलेला होता. त्याच्यामध्ये महिलांचे अ, सर्व जे प्रॉब्लेम आहेत ते तिने समोर मांडलेले होते. आणि आपल्या इंडियामध्ये सुद्धा आपल्याला सहजासहजी काही मिळाले नाही आहे.
ओके.
त्यामुळे इंडियामध्ये सुद्धा महिलांनी अशा प्रकारे अ, एक अ, सर्व ज- जमाव एकत्र करून आपल्या हक्कांसाठी त्या त्यांनी अ, म्हणजे घोषणाबाजी केली. त्यामुळे इंटरनॅशनल वुमन्स डे असोसिएशनने असं जाहीर केलं की आपण आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून सेलिब्रेट करूया.
ओके.
आणि दोन हजार प्रत्येक वर्षी थीम असते महिला दिनची, तर दोन हजार पंचवीसची थीम आहे इक्वॅलिटी, म्हणजे सर्व समानता. ही या ह्या वर्षीची थीम आहे महिला दिन दोन हजार
छान, गुड गुड गुड, खूपच छान. ठीक आहे, ताईंनी पण खूप छान सांगितलं, पण मी पण आणखी तुम्हाला थोडीशी माहिती सांगते. शिवाजी महाराजांच्या इतिहासाला, जिजामातेला मनपूर्वक प्रणाम. शिवाजी महाराजांना ज्यांनी घडवलं त्या जिजामातेला प्रणाम. सावित्रीबाई फुलेंनी पुण्यामध्ये मुलींना शिक्षण देऊन त्यांनाही माझा मोठा प्रणाम. अहिल्याबाई होळकर, अहिल्याबाई होळकर, झाशीची राणी आणि राजमाता जिजामाता या सर्वांनी खूप मोठे कार्य केलेले आहे. राजमाता जिजामाता यांनी शिवाजी महाराजांना जन्म दिला, सावित्रीबाईंनी मुलींना शिक्षण दिले आणि अहिल्याबाई होळकर यांनी तर औरंगजेबाला लढवून युद्ध केले. त्यानंतर आपल्या अहिल्याबाई होळकर यांनी औरंगजेबाला लढवून स्वराज्य, मंदिरे, रस्ते आणि घाटसुद्धा बांधलेले आहेत. अशा ह्या सर्व महिलांना माझा मनपूर्वक प्रणाम. आणि त्याशिवाय आपल्या बायका विमानंसुद्धा चालवतात आणि नुसती विमानं नाही, त्या लढाऊ विमानंसुद्धा चालवतात. तसेच इंदिरा गांधी, लता मंगेशकर, आशा भोसले या सर्वांना माझा मनपूर्वक प्रणाम. तर महिला दिन का साजरा करतात ते मी आज तुम्हाला थोडक्यात सांगते. न्यूयॉर्कमध्ये एक का कपड्याची फॅक्टरी होती. न्यूयॉर्कमध्ये एक कपड्याची फॅक्टरी होती. त्या फॅक्टरीमध्ये खूप महिला काम करायच्या. सकाळी कामावर जायच्या, संध्याकाळी घरी यायच्या. दिवसभर त्यांना कामच असायचे आणि असंख्य प्रमाणात होत्या त्या. पण त्यांना पुरेसा मोबदला मिळत नव्हता. त्यांना पुरेसा मोबदला मिळत नव्हता. खूप वर्ष त्या काम करत होत्या. पण त्यानंतर त्यांनी आंदोलन करायचं ठरवलं. आंदोलन करायचं ठरवल्यावर आठ मार्च एकोणीसशे नऊ नाही सॉरी आठ मार्च एकोणीसशे आठमध्ये त्यांनी आंदोलन चालू केलं. जगातील सर्व मुख्य महिला प्रतिनिधींना एकत्र बोलवण्यात आलं आणि हे सर्व त्यांचं दोन वर्ष कार्य चालू होतं आणि बरोबर आठ मार्च एकोणीसशे दहाला न्यूयॉर्कच्या लारा जेंटले न्यूयॉर्कच्या यांनी मुख्यत्व घेऊन सर्व महिलांना स्वातंत्र्य मिळवून दिलं. म्हणूनच तो दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला होता. न्यूयॉर्कच्या लारा जेंटलींनी पुढाकार घेऊन आपल्याला महिला दिन साजरा करण्याचं श्रेष्ठत्व दिलेलं आहे. आईच्या आईपणाला शुभेच्छा, बहिणीच्या प्रेमाला शुभेच्छा, मैत्रिणी नावाच्या विश्वासाला शुभेच्छा आदी माझ्या आयुष्यातील प्रत्येक स्त्री शक्तीला जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी एक कविता बोलते. जेवढे क्षण आनंदाचे मिळतील तेवढे क्षण मजेत जगून घ्यावे. एकमेकींच्या आनंदात सहभागी व्हावे. काही तिचे ऐकावे, काही आपले सांगावे. जेवढे क्षण आनंदाचे मिळतील तेवढे क्षण जगून घ्यावे. कधी फुलपाखरू होऊन उडावे, कधी मस्त वाऱ्यावर स्वार व्हावे, नाचावे, गावे, धुंद व्हावे. जेवढे क्षण आनंदाचे मिळतील तेवढे क्षण मजेत जगून घ्यावे. जीवन क्षणभंगूर आहे हे स्मरणीय असावे. आजचा दिवस उद्या नसेल हे जाणून घ्यावे. म्हणून म्हणते, जेवढे क्षण आनंदाचे मिळतील तेवढे क्षण मजेत जगून घ्यावे.
वाव. आता लहान मुलांचे प्रोग्राम स्टार्ट करूया. ओके, चला.
वहिनी वहिनी, इज्जत का सवाल आहे, लवकर.
थोडी हवा कमी करा, त्याच्यात घ्या आणि मग फुगवा. हा.
हा, थोडी हा. हे चालेल चालेल. टाळ्या वाजवा. अरे हळू हळू हळू. उचलला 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 उचलला.
हा, आता हा फुगलेला बलून आहे ना, चेअरवर ठेवायचा आणि वन टू थ्री बोलणार ज्याचा लगेच फुटेल फर्स्ट तो विनर. ओके?
असं धरून फोडला तरी चालू शकतो, असं काही नाही.
असं नाही नाही, असं बसायचं त्याच्यावर, बसायचं.
धरूनच फोडायचा.
हा,
हो बाबा, असं बसा, असा धरा.
धरून नाही ठेवायचं, धरून नाही ठेवायचं. वन टू थ्री म्हटल्यावर. हा, ओके, स्टार्ट. काय झालं? झालं झालं का? नाही नाही, असंच फुटला पाहिजे.
हा पण फुटवायचे आणि अजून एक एक फुगा घ्या हातात. हातात घ्या. हा फुटला लगेच हा फुटून परत हा फोडायचा.
नाही नाही धरायचं. Start. One two three start बोलल्यावर बसायचा. One two three start. परत परत. तर आम्ही महिला दिनानिमित्त हे सगळे गेम खेळलो होतो आणि ह्या गेमच्या संपूर्ण व्हिडिओ मी यूट्यूबवर अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. आणि इथे आता कॅन्डल गेमसाठी तयारी चालू आहे. No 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 cheating. दोन. आता केक कापून घेऊया आपण. वाव.
आधी एक फोटो काढ, फोटो.
तर इथे आम्हाला एक रील बनवायची होती, त्यासाठीच आमची तयारी चालू होती.
अरे नाचा नाचा काकी नाचा.
तर इथे आम्हाला एक दिवस आराम म्हणून आम्ही जेवण बाहेरूनच मागवलं होतं. व्हेज बिर्याणी आणि गोडमध्ये गाजरचा हलवा. कोणाकोणाला गाजरचा हलवा आवडतो नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा. बाय.